कर्जत तालुक्यातील स्वामी समर्थ महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात स्वामी समर्थ यांचे पळसदरी येथील मठामध्ये तसंच कडाव आणि नेरळ येथील मंदिरांमध्ये जयंती उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा झाला. नेरळ गावात श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित केंद्र नेरळ येथे सुरू झाले आहे. या सेवा केंद्रामध्ये सकाळपासून धार्मिक कार्यक्रम आयोजित केले गेले असून दुपारी सेवा केंद्र ते नेरळगाव अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. तर नेरळ गावातील मातोश्री नगर येथे श्री स्वामी समर्थ जयंती उत्सव सोहळ्यात पादुका पूजन आणि प्रतिमा पूजन अमोल भडसावळे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले.
योगी राज माऊली प्रेमाची साऊली, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घुमवूया नाद देऊया साथ, स्वामींच्या कृपेचा येतो पडसा.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.